Hello everyone, welcome in Mahi's Kitchen and Home Puja and Devdarshan also. आज आहे हरितालिका. तर त्याकरता सर्वात पहिले मी आमच्या देवांची पूजा केलेली आहे आणि बाजूलाच हरितालिका पूजा मांडण्यासाठी एक पाट ठेवलेला आहे. ती जागा आधी मी स्वच्छ करून घेतली आणि मग तो पाट ठेवलेला आहे. या पूजेला कोणी हरतालिका, कोणी हरितालिका, कोणी आणखी काही म्हणतं, पण ह्याचं स्पष्ट उच्चारण मी शोधून काढलं सगळ्यात पहिले आणि त्याचं स्पष्ट उच्चारण आहे हरितालिका. पूजा तर करून झालेली आहे, आता देवांना फुलं व्हायची आहे. तर चला पाहूयात, मी आमच्या झाडांची फुलं तोडणार आहे आता. तर मी आलेले आहे आमच्या हॉलच्या गॅलरीमध्ये आणि तुम्ही पाहू शकता झाडांना पण इतका उत्साह आलेला आहे गणपती येण्यासाठीचा की ह्या झाडाला कमीत कमी 20-25 दिवस तरी झाले ह्या झाडाला फूलसुद्धा आलेलं नव्हतं कधीच. हे बघू शकता तुम्ही, ही कळी आली होती वरची, असं वाटलं की ही कळी व्यवस्थित उमलेल, पण ही कळी उमललीच नाही. आणि दुसरीकडे इथं कळी आली होती तर त्याला फूल आलेलं आहे. हे फूल काल आलं होतं आणि ह्या कळीला पण येईल फूल. ह्या झाडाला पण आणखी कळ्या येत आहे छोट्या छोट्या, याला पण आलेल्या आहेत कळ्या, पण इकडून थोडं झाड सुकून गेलेलं आहे, त्याच्याकडे थोडं लक्ष द्यावं लागणार आहे आता. हे पिवळं गुलाब आहे, ह्याच्यात कळ्या तोडल्या होत्या, म्हणजे फूल तोडलं होतं मी याचं, एकच फूल आलं होतं ह्याला, नवीन नवीनच घेतलेले हे झाडं. आणि हे केशरी गुलाब होता, पण हे थोडं सुकून गेलेलं आहे, तेव्हाच तोडला नाही मी, तसंच ठेवलं होता तर सुकून गेलं हे ह्याची कळी. आणि सगळ्यात विशेष हे जास्वंदाचं फूल, मला 101% गॅरंटी होती की गणपतीचं जेव्हा आगमन होईल किंवा गणपती जेव्हा येणार तेव्हाच हे फूल उमलेल, तर त्याच्या आधीच हे उमललेलं आहे. तर चला आता मी ह्याच्यातली काही फुलं तोडून घेणार आहे. आणखीन फुलंसुद्धा विकत घेतलेली आहेत आम्ही गणपती पूजेसाठी झेंडूची, पण ते गणपती पूजेसाठी आहे फक्त. फुलं तोडून झालेली आहेत, आता ती वाहायची आहेत. फुलं वाहिलेली आहेत, आता रांगोळी काढायची आहे. तर मी कमळाची रांगोळी काढते आहे.
आता मी हरितालिका पूजेला सुरुवात करणार आहे. तर सर्वात पहिले पाट मांडलेला आहे. आता त्या पाटाच्या बाजूला रांगोळी काढायची आहे. तर मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की एकदम सोपी रांगोळी काढायची असेल तर अशा पद्धतीने सगळी रांगोळी पसरवायची आहे एका सरळ जाड रेषेमध्ये पाटाच्या आजूबाजूने. आणि ह्याला असा गोल गोल आकार द्यायचा आहे. हरितालिका पूजेसाठी मी काही पानं तोडून आणलेली आहेत. तुम्ही 2, 5, 7 वेगवेगळ्या प्रकारचे पानं तुम्ही झाडांची घेऊ शकता. मी तर धोत्र्याचे पानं म्हणजे धतुरा म्हणतात हिंदीमध्ये त्याला, त्याचे पानं घेतलेले आहेत. मला फूल आणि फळ मिळालं नाही याचं. आणि पळसाचे पानं घेतलेले आहेत. तर पळसाचं पान मी का घेतलेलं आहे याचं मागचं एक कथा आहे. शिवलीलेमध्ये ह्याची कथा आहे. मी ह्या झाडाचे पानं तोडले होते. ह्या पळसाचं झाड आहे. तर जेव्हा सृष्टी निर्माण झाली त्यानंतर सर्व देव आपापल्या घरी गेले होते, ब्रह्मा, विष्णू, महेश. तर त्यांनी त्यांच्या गृहस्थाश्रमाची सुरुवात केलेली होती आणि उरले होते फक्त शंकर पार्वती. तर शंकर पार्वतींनी जेव्हा कैलासाची निर्मिती केली तर तेव्हा सगळीकडे बर्फच बर्फ होता आणि पार्वती देवीला असं तिथं वेगळं काही रम्य वातावरण वाटलं नाही, त्यामुळे त्यांनी पळसाच्या झाडाची निर्मिती केली आणि शंकराला हे वचन दिलं की जेव्हा याला झाडाला फुलं येतील तर तेव्हा आपल्या संसाराची सुखी सुरुवात होईल.
कैलासावर पळसाचं झाड लावल्यानंतर लगेच आदिशक्ती देवीने दक्ष राजाला दिलेल्या वचनानुसार त्यांच्या घरी जन्म घेण्याचं वचन दिलेलं होतं त्यांनी, तर त्यामुळे त्यांना लुप्त व्हावं लागलं होतं. पण काही काळ लोटल्यानंतर कैलासावर ह्या पळसाचं झाड पूर्णपणे बहरलं, त्याला फुलं आली आणि कैलासामध्ये जेवढा पूर्ण पांढरा बर्फ होता त्याच्यामध्ये ह्या झाडाची लाल बुंद, केशरी फुलं एकदम छानपणे दिसू लागली, बहरू लागली होती. तेव्हा देवी सतीचा जन्म झाला होता. आदिशक्तीने देवी सतीचं रूप घेतलेलं होतं. तर ही ह्या पळसाच्या झाडामागची आख्यायिका होती. आता पूजेसाठी लागणारं साहित्य पाहूया. मी एक दिवा घेतलेला आहे, अगरबत्ती लावण्यासाठी छोटासा स्टँड घेतलेला आहे, त्याचा गंध, अक्षता, कुंकू, हळदी कुंकूचे वेगळे करंडे घेतलेले आहेत आणि घंटा घेतलेली आहे वाजवण्यासाठी आणि फुलवाती सुद्धा घेतलेले आहेत. आरती करता वेळेस त्याला आपण वापरणार आहोत. सोबतच अगरबत्ती आणि कापूर सुद्धा लागणार आहे आणि मी वस्त्रमाळ सुद्धा केलेली आहे, छोटीशी वस्त्रमाळ केलेली आहे मी 5 कळ्यांची. आणि मी वाळू घेतलेली आहे पूजा मांडण्यासाठी. तर वाळू स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि याचं पाणी जास्त निथरत नाही म्हणून ती एका साईडला केलेली आहे, एका बाजूला केलेली आहे आणि त्याचं पाणी निघतं आहे, तर त्याच्यामुळे वाळू धुतल्यानंतर पण स्वच्छ होऊ शकते. तर ह्याकरता मी असं पद्धतीने ह्याला केलेलं आहे आणि आता मी पूजा मांडणार आहे. तर सर्वात पहिले मी एक सुपारी घेतलेली आहे आणि त्या सुपारीला गंध, अक्षता, कुंकू असं वाहिलेलं आहे. आणि त्यानंतर आता सर्वात पहिले मी महादेवाचे पिंड बनवणार आहे. तुम्ही जर पूर्व पश्चिमकडे पूजा मांडणार असाल, म्हणजे आमची जी पूजा आहे ती पश्चिम दिशेला आहे आणि त्याचं तोंड पूर्व दिशेला आहे. देवारासुद्धा तशा पद्धतीनेच मांडलेला आहे आमचा. तर तुमचे जे महादेवाची पिंड असेल त्याचं जे टोक असणार आहे तर ते दक्षिणेला न जाता उत्तरेकडे असलं पाहिजे. ओम नमः शिवाय.
आता ह्या पिंडीचं पूजन करायचं आहे. तर ह्याला कुंकू व्हायचं आहे आणि अक्षता व्हायची आहे. ओम नमः शिवाय. नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर बाकीची पूजा मांडायची आहे. तर आता इथे एक असं पार्वतीचा आकार द्यायचा आहे. म्हणजे पार्वती महादेवाची पूजा करते आहे अशा पद्धतीने पार्वतीला मांडायचं आहे यामध्ये. आणि त्यानंतर एक नदी करायची आहे. आता पार्वती देवीची पूजा करायची आहे आणि नदी स्वरूप असलेल्या गंगा देवीची सुद्धा पूजा करायची आहे, म्हणजेच गंगा पार्वतीची पूजा करायची आहे.
देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखम रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. वंदितांघ्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. काही काही जण, काही लोक हरतालिका पूजेसाठी छोट्या देवीच्या मूर्तीसुद्धा घेतात, पण आमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार मी पूजा केलेली आहे. आता ह्या पूजेमध्ये एक छोटा गोल आकार द्यायचा आहे. विहिरीसारखा आकार असतो ह्याला. आणि आता इथे 5 छोटे छोटे आकार द्यायचे आहेत. हे 5 जे आकार आहेत तर त्यांना ऋषीमुनींचं प्रतिकृती म्हणण्यात येतं. ह्यांना सुद्धा हळदी कुंकू वाहायचं आहे. आता महादेवाच्या पिंडीला ही वस्त्रमाळ वाहायची आहे. ओम नमः शिवाय. आणि आता ह्या पूजेला, सर्व पूजेला व्यवस्थितपणे पानांनी झाकून घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. मी फूलसुद्धा वाहिलेलं आहे पूजेवरती आणि आता दिवा लावायचा आहे. आणि अगरबत्तीसुद्धा लावायची आहे. पूर्ण पूजा मांडून झाल्यानंतर मी देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. दूध आणि फळांचं नैवेद्य दाखवलेलं आहे.